नमस्कार. तुमचं काय आणलं ना?
नाही, आता पत्र लागल्या काल.
का बरं? हां हां. आरग जर्सी बुजार हरण्या. ही पण अं, घरचंच नाव का हे? श्री पाटील. आणि ते हां हां.
एच एफ आल्या.
कोल्हापूर राजा युवराज शिंदे आणि कलोती बंड. गाडीवान तुकाराम. मग
पुणेकर.
अनिल दादा काय? गाडीवान अनिल दादा.
ते
के टी एम पाचगाव. आणि ह्यो
हे सतराशे आष्टा गुंडा कुमार.
ब- गुंडा कुंभार. गाडीवान बबलू बस्तवडे.
बबलू.
बेडगचे बॅ तलाठी आणि त्यो नागे आहे काय?
नाही, बटलर.
कुठला बटलर? हां हां हां, काल अजिंक्य म्हणलेला. बरोबर आहे. आटपाडी. आणि ह्यो अलकुड बकासूर. होय. शिव, अरे थांबा, ह्यो कुठला?
करगण पंच. करगण पंच.
करगणी पंचानी. हे का घरची वाटणार?
स्वतः.
तेच की, पंचांची म्हणले जरा घरचीच असते हा. चोपडे सरकार हरण्या. आणि बोरगावचं कोणाचं आहे?
लाला बरोबर.
लाला बोरगाव.
सर्जा.
हां हां, सर्जा. आणि गाडी तुम्ही जाणार ना का? नितीन महाराज. आणि बेळंकी शेठ स्वतः, शशी शेठ बेळंकी. आमच्या दोस्ताचीच आहे. विश्व्या, विश्व्या आमचा दोस्तच की. हा, तेच की.
हो, नामता त्याचा कप.
हा, नामता त्या जाकापूर.
नामता त्याचा कप. हा, विजू तासगाव.
हां हां. गाडीवान कोण आहे?
विजू तासगाव.
विजू तासगाव जाते. बगट.
बघ.
सागर पाटील कसे ह्यो. हम्म, हम्म. कवटे मंकाळ. आणि अक्षय पाटील, अक्षय बस्तवडे. गाडीवान कोण आहे? बबलू आहे बे. कालच पळाले वाटती. काल नाही, परवा ह्याला कुमट्याला पळाली ना का? तेच की, कुमट्याला पळाली की. चिंचणी मेजर स्वतः जोडणं. गाडीवान कोण आहे?
संकेत डॉक्टर.
संकेत डॉक्टर. वॉन्टेड शिलाई बघा. ह्यो दुसरा खोंड. आणि त्यो कुठ, त्यो कुठनं कुठनं घेतलेला?
चिचणी मेजरचा बारशा. घरचा जाईल.
घरचंच आहे बे. इथं आता मेडिकल चेकअपला बैल आले आहेत बघा. लाईव्ह केलतो, काय झाले, रेंज नाही झाले. स्टार वॉश आहे वाटतं.
तुझा काय म्हणताय?
आणलाय काय?
आणलंय की.
कोणा संकट आहे?
आहे ते काय बाकी
हां हां. काय चालू आहे लाईव्ह? हां
कितीला आलाय?
हां हां हां.
बरं आहे का? कितीला आलाय?
अ, उशीर आलोय.
जरा मागे माणसं माणसं.
हा.
मग तुमची हौशी आणि त्यो?
मानेगाव सर्जा.
हां हां गाडीवर कोण आहे?
संजन.
समजून ना ते बघट एक एकच केलेत नव्ह का? हरण्या बुलेटची बॅ. हो, गाडी कोण आणणार आहे? समजा ना. बुलेटची बॅ बंद्रे सरकार आणि हरण्या. बटलर आणि तासगाव शिल्या. हिवरे बंडासबी हिवरे आणि पिलवडे हरण्या. अनिल मगदूम. हो काय काय
आला असंच मग टोल नाक्याच्या पुढे मुंबईला ती.
हेलिकॉप्टर बैजा महिषा सुंदर्या गाडीवान. हां हां संतोष पांढरे गाडीवान. कोणती हौशी आणि त्यो?
मानेगाव सर्जा.
हां हां गाडीवान कोण आहे?
संजन.
समजून ना ते बघट एक एकच केलेत नव्ह का? मंडामामा सिद्धेवाडी आणि डेरी नखऱ्या, पाटील डेरी नखऱ्या. गाडीवान बंडामामा स्वतः.